श्री गणेशाय नमः. तर बघा, आजच्या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे मी आमच्या ग्रामदेवतेपासून. तर हे आमचं ग्रामदैवत आहे, रानामध्ये हे मंदिर आहे. तर या देवीचं नाव आहे शिराकाई देवी. तर मी आज इकडं आलेले आहे. तर इथे बघ, अशा पद्धतीचं सगळं रानामध्ये आहे. तुम्हाला दिसते का बघा, मी थोडंसंच कॅप्चर केलं. मी पुन्हा एकदा या चार आठ दिवसात जाईन आणि तुम्हाला अगदी व्यवस्थित पूर्ण सगळं मंदिर वगैरे दाखवेन. खूप छान आहे आणि तिथं गेलं की मनाला इतकं समाधान वाटतं आणि सगळीकडे शांत शांत आहे. तर सहा वाजता आम्ही तिकडे गेलो होतो मंदिराकडे.
शांत आहे.
तर आल्यानंतर घरामध्ये बघा, ही मुलं सगळी खेळायला अशी लपलेली आहेत आमच्या इथं टाकीजवळ वगैरे. तर काही सुट्टीला आलेल्यांची मुलं आहेत, तर काही आमची देखील आहेत. तर भरपूर आहेत, दहा बारा जण मुलं आहेत. ती सगळी अशी संध्याकाळी किलकिल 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 सात सात आठ वाजूपर्यंत अंधार पडूपर्यंत खेळत असतात. त्यात माणूससुद्धा आहे. तर ही अशी आमच्या घरामध्ये इकडं तिकडं बाकीच्या ठिकाणी अशी लपत असतात. तर मी त्यांचा व्हिडिओ केलो, तर ते मुली बघत आहेत की काय करायला लागले. तर बघा, खेळता खेळता अशी भांडतात पण आणि खेळतात पण. तर इथे बघा, आज सकाळी चावीला पाणी आलं होतं, तर ते सगळं मोठं धुवायला काढले. एक एक ऊन आहे तसं धुवून टाकत आहे, कारण आमच्या इकडं जेव्हा बेंद्राचा सण येतो त्यावेळी सगळं हे धुवायलाच लागतं आणि घर देखील सगळं झाडून काढायचं असतं. दरवेळी आम्ही जेव्हा बेंद्राचा सण असतो त्याच्या दोन ते चार दिवस आधी सगळं एकदमच काढतो. पण आता काय झालं आहे, पाऊस आधीच सुरू झाला आहे, त्यामुळे कधी पाऊस पडेल याचा काही भरोसा नाही. त्यामुळं आम्ही आधीपासूनच जसं जसं चावीला पाणी येईल तसं एक दोन एक दोन एक दोन धुवायला चालू केलेलं आहे. तर सासूबाई इथं पाणी भरायला लागलेत आणि मी सगळं धुणं धुवून टाकायला लागले. तर इथे बघा, संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि घर झाडून वगैरे दिवाबत्ती लावलेली आहे. इथे धूप देखील लावलेला आहे. आणि ही जी काच दिसते तुम्हाला, ही मागच्या वर्षी वळवाच्या पावसामध्ये फुटली होती आणि आत्ता बघा, हे आठ दिवसामध्ये मुलांनी बॉल मारून ही देखील खिडकी फोडलेली आहे. तर आता ती खिडकी बसवायला सांगितली, ते दोन तीन दिवसात येऊन बसवून जातील. तर आता आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर इथे बघा, गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये तमालपत्र, वेलदोडा आणि लवंगा, चार लवंगा आणि दालचीन टाकलेली आहे. त्यामध्येच मी लसूण देखील घेतलेले आहेत.
सात आठ कळ्या टाकून घेत.
हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर आज इथे बघा, मी पनीर लबाबदार बनवणार आहे. तर ते कुणासाठी ते देखील तुम्हाला दाखवणार आहे. तर कोण तर आलेलं आहे आपल्याकडे, त्यामुळे आज काहीतरी खास रेसिपी बनवायचं चालू आहे. तर तेलामध्येच मी एक चमचा धने टाकलेले आहेत आणि धने थोडे परतून झाले की त्यामध्ये आपण आलं आणि सात ते आठ उभा चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. आणि कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या देखील टाकलेल्या आहेत. कांदे परतून झाल्यानंतर उभे चिरलेले दोन टोमॅटो देखील यामध्ये मी टाकलेले आहेत. तर टोमॅटो देखील परतून घेऊया. टोमॅटो थोडा मऊ होऊ दे, त्यासाठी यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे, त्यामुळे टोमॅटो आपला लगेच मऊ होतो. टोमॅटो थोडा मऊ झाल्यानंतर इथे दहा ते बारा काजू टाकून घेतलेले आहेत. तर काजू देखील आता इथे परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं कांदा वगैरे आता एकदम छान असं मऊ सगळं परतून झालेलं आहे. आता ह्याला थंड करून घ्यायचं आणि याच कढईमध्ये मी पनीर भाजून घेणार आहे. त्यासाठी इथे बघा पनीरचं मी छोटे छोटे पीस कट करून घेणार आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही त्या साईजने कट करू शकता. तर आता इथे कढईमध्ये पनीरचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. आता ते परतून घेते. खूप पण जास्त परतायचं नाही, नाहीतर ते मग रबरासारखं तांदळासारखं होतं. तर थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपला थंड झालेला आहे. आता यामधलं दालचीन आणि तमालपत्र आपल्याला काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन हे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता आपली पेस्ट करून झालेली आहे. तर इथे कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आणखीन थोडासा कांदा मी बारीक चिरून टाकलेला आहे. तर आता हा कांदा परतून घ्यायचा आहे. या कांद्याला देखील सोनेरी रंग आला की त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि हे थोडंसं परतून त्यामध्ये जी पेस्ट आपण केली होती ती टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता ग्रेव्ही व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणखीन जर पाणी टाकायचं असेल तर पाणी गरम करून टाकून घ्या, म्हणजे पाणी एकीकडं आणि ग्रेव्ही एकीकडं होत नाही. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती झाकून पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. ग्रेव्ही थोडी शिजली की मग त्यामध्ये आपल्याला जे पनीरचे आपण तुकडे भाजून घेतले होते ते टाकून घ्यायचं आहे. तर यामध्ये अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि थोडंसं परतून घेऊन गॅस बंद करायचं आहे. तर आपलं पनीर लबाबदार तयार आहे. तर हे पहा, मी इथे फ्रीज स्वच्छ करून घेणार आहे, कारण उद्या आहे आमच्या गावचा आठवडी बाजार. तर काय काय शिल्लक आहे आणि काय काय संपले हे पाहायचं आहे.
तर इथं बघा कोण आलेलं आहे. तर ही आहे माझी मोठी मुलगी, हिचं नाव प्रणोती आहे. तर आम्ही तिला घरामध्ये गौरी म्हणतो.
नाही, सगळी पहिला बाहेर घेऊन यायचं. सगळी घेऊन यायचं एकाने एक जेलीचा पॅकेट पण.
नाही नाही, उद्या पाठवतो उद्या. मग उद्या सकाळी पाठवतो की.
पालखी ते चॉकलेटचं होतं का नाही, त्यात ते डीप करतात आपल्याला एकदा आणि हातात जेवढं चॉकलेट होतं चॉकलेट होतं ते सगळे घेऊन यायचं.
ठीक आहे, पाठवतो की.
दाखवतो.
दररोज तीन चार खाणार नाही, किसी को भी नहीं मिलेगा.
काय नंबर आहे?
बाय.
खाली टाकी. वा,
थांब. ये
काय काय खायला आणले बघा. आणि ही बघा दोन नंबरची मुलगी प्रतिज्ञा आणि आत्ता दाखवली ती एक नंबरची आहे प्रणोती. ही आज आली, ती काल आली ती. तर बघा मुली आल्या म्हणजे मानस आमचा अगदी असा खुश असतो आणि गौरी आल्यानंतर तर त्याला काय समजत नाही, तो तिच्या पाठीमागच असतो. त्याला घरामध्ये कोण नसतं, एकटाच असतो. त्यामुळे या दोघी आल्या की त्याला असा आनंद असा मावत नाही गगनात. <laughs> पोरी आल्या की बघा खेळायला सुद्धा बाहेर जात नाही, नुसता घरातच बसून राहतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांच्या पाठीमागनंच असतोय. अजिबात बाहेर पोरं किती बोलवायला आली तरी देखील खेळायला जात नाही, असं होतंय त्याला. आणि गेल्या की रडतोय, रडत बसतोय चालल्या म्हणजे. तर इथे प्रतिज्ञा दोन दिवस आधी आली होती, त्याच्यानंतर गौरी आली. तर प्रतिज्ञाने गौरी येण्याआधी या मागच्या खोलीतला सगळा पसारा काढून तिची पुस्तक वगैरे लावलीत. आणि इथे बघा टेबलवरती माझे सगळे कपडे काढून ठेवले. तर आता ही माझी सगळी कपडे आता बेडरूममधल्या कपाटामध्ये उद्या लावून घेईन. आणि इथे बघा भिंतीवरती सगळे नकाशे वगैरे चिटकून ठेवलेत. आणि आता आम्ही इथे सगळी जेवायला बसलो. तर मानसचा चेहरा बघा किती तो खुश आहे, कारण त्याला मुली आल्या म्हणजे इतकं भारी वाटतं, त्याला इतका आनंद होतो. त्याला कसं बाहेर गेलं तरच, नाही तर घरी कोण नसतं नाही, आम्ही आमच्या कामात लागतो आणि तो एकटा पडतो. त्यामुळे मुली आल्या की तो एकदम असा खुश असतो. आणि आम्ही देखील मुली आल्या की खुश होतो, कारण घरामध्ये आम्ही चौघच असतो. त्यामुळे मुली आल्या की घर कसं अगदी प्रसन्न वाटतं, सगळीजण मिळून असं जेवायला वगैरे बसलं तर छान वाटतं. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.